जे विषय आहे, कॉरिडॉर झाला पाहिजे का, तर मी ह्या मताचा आहे, अंशतः झाला पाहिजे. त्याच्यात काय आहे, तर मी मागं पण ही भूमिका मांडली. आता 3 टप्प्यात काम होणार आहे कॉरिडॉरचं. मी जी बैठकीत ऐकलं, पहिल्या बैठकीचं काय आहे एक फॉर्म्युला की मंदिराच्या जवळची जी काय पाडझड करायची आहे, दुसरा शहरामधल्या सुखसुविधा आणि तिसरा जो बायपास रिंग रोडच्या असणाऱ्या सुखसुविधा. मग माझं सरकारला म्हणणं असं आहे की हा क्रायटेरिया फक्त उलटा करा. आधी रिंग रोडची सुविधा, परत शहरातल्या सुविधा आणि मग दरम्यानमध्ये ह्या लोकांना मानसिकता होती आणि मग ह्या लोकांचं त्या दरम्यानमध्ये आपण स्थलांतरित करणं, त्यांच्या माइंडसेटअप तयार करणं आणि मग ह्या साईडच्या ज्या सुविधा झाल्या ह्याच्यामुळं पंढरपूरला येणारा भाविक वाढला आहे, गर्दी वाढली आहे आणि ऑटोमॅटिकली लोक तुमच्या पाठीमागं लागून मग आज जे तयार आहेत, म्हणजे उदाहरणार्थ ह्या प्रॉपर्टीज 1000 असतील, उदाहरणार्थ 500-600 जाईल, त्यातल्या जर 50% लोक तयार आहेत द्यायला उदाहरण, तर तेवढ्या आधी काढून त्याच्या जागेवर काय होणार आहे.
बरोबर,
मग आता मध्ये येत आहेत तर त्यांनी मध्ये राहतील का उद्या? तर ह्यांना एक काही पिरियड दिला पाहिजे आणि तो जो पिरियड आहे तो ब्रिदिंग पिरियड असला पाहिजे. त्याचा व्यवसाय आहे, त्याच्यावर त्याचं पोट आहे, त्याला लगेच आपण व्यवसाय बंद करून त्याची रोजीरोटी बंद करणं आणि त्याला लगेच स्थलांतरित होणं, तर त्याच्यासाठी काय ऑप्शन्स आहेत? मग पहिली पेरी कोणती आहे, तर शहराच्या आजूबाजूचा विकास करणे, मग त्यातली काही आपल्याला तिथं जी न्यायची किंवा इथं जर आपण आता कॉरिडॉरमध्ये सांगितलं गेलं की दुकानाला दुकान देणार, तर ते दुकानदारा जिथं दुकान द्यायची ती दुकानाची जागा घ्यावी पहिल्यांदा, तिथं दुकानं तयार करावी आणि ती काय 6 महिन्यात होती दुकानाला, आणि दुकानात शिफ्ट करावं आणि मग हे मधलं घ्यावं आणि त्याचा व्यवसाय आणि ह्याचा मेळ घालणं ही महत्वाचं आहे. तर ती मेळ घालण्याचा आता लोकप्रतिनिधी माझ्याकडे असे आहे की 65 एकर माझ्याकडेच येते आणि शहराचा संबंध जरी नसला तर लहानाचा मोठा मी झालोय, म्हणजे मतदारसंघाशी बांधील राहावं असं नाही का, तर मी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य आहे. माझा फक्त आमदार फंड मला माझ्या माढा मतदारसंघात द्यायचा आहे, पण मी प्रश्न आणि विषय हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघातले घेऊ शकतो. त्यामुळे शहरही पण माझ्या महाराष्ट्राच्या कार्यक्षेत्रातच येतं, त्यामुळं तसं काय बाइंड घालायची काही कारण नाही.
आमसभेचे अध्यक्षच तुम्ही आहेत.
हा, माझं पंढरपूर तालुक्यातलं सगळ्यात जास्त मतदान माझ्याकडेच आहे ना.
नाही, मग ह्या सगळ्या हे जे कॉरिडॉर होतोय, लोकांना विश्वासात घेऊन केला करणार अशा पद्धतीची मांडणी केली जाते. विश्वासात घेऊन झालाय का मग म्हणता येईल का?
नाही, आता जे त्या ज्या पद्धतीने त्यांनी चर्चा करायला सुरुवात केली आहे, आता सरकारची तर भूमिका आहे, मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, पालकमंत्र्यांची भूमिका आहे की चर्चा करू आम्ही. <clears throat> चर्चा करायला सुरुवात केली आहे त्यांनी. आता काही नकाशे मांडले, अजून काय आहेत आपल्या त्याच्यावर शंका कुशंका मांडू, त्याच्यावर चर्चा होईल आणि ती चर्चेनंतर आपल्याला त्याच्यातनं कळेल की नक्की सरकारनं जी मांडले त्यात आपले नेमके बाधित काय होणार आणि त्याचे फायदे काय होणार हे समजून तर घ्यावं लागेल. सरकारनं सांगितलेली गोष्ट न समजताच आपण त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य नाही. तो विषय समजून घ्यायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मग जे बाधित आहेत त्यांनी पण आणि पंढरपूर शहराने पण आणि तालुक्याने सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की नेमकं काय चाललंय, हे काय होणार आहे, हे कळाल्यावरच आपल्याला बरं. आजची विषय असा आहे की आपण कालची वारी बघितली, आतापर्यंतच्या वारीत सगळ्यात जास्त गर्दी होती, आज रोज गर्दी आहे. आता ही चातुर्मास चालू झाला, आज आपल्याला कधीही मागच्या कित्येक वर्षात एवढी गर्दी नसायची, आता गर्दी आहे, मग फ्लो वाढायला लागला. तर त्या दृष्टीने आपल्याला त्याची पण प्रोव्हिजन करावं लागणार आहे. भविष्यात एखादी जर घटना दुर्घटना काय घडली तर स्टॅम्पिंगसारखी, तर पुन्हा काय करणार, तर ते प्रिपेड होत आहे, तर ते प्रिपेडच्या दृष्टीने आपण पण त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे असं, आणि त्यांना विश्वासात घेऊन करायला पाहिजे हे मी मताचं आहे. फक्त सरकार काय म्हणते हे आपण डोळसपणे ऐकलं पाहिजे आणि त्याच्यावर त्रुटी काढू आणि पुढे जायला पाहिजे.
आता थोडंसं.